सुंदरदे बीट अंतर्गत केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता मेळावा मोठ्या उत्साहाने साजरा. नंदुरबार तालुका विधायक समिती संचालित बाळासाहेब ठाकरे माध्यमिक विद्यालय शेजवा शाळेत सुंदरदे बीट अंतर्गत केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता मेळावा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सुंदरदे बीट अंतर्गत सुंदरदे केंद्रातील व पिंपळोद केंद्रातील येणाऱ्या जिल्हा परिषद मराठी शाळा, खासगी प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा यांचा शिक्षण विभाग पंचायत समिती नंदुरबार अंतर्गत उल्हास केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता मेळाव्याचा कार्यक्रम घेण्यात आला. उल्हास नवभारत साक्षरतावर आधारित शैक्षणिक साहित्य, विज्ञान साहित्य, विद्यार्थी उपयोगी शैक्षणिक साहित्याची मांडणी करण्यात आली होती. या मेळाव्याला सुंदरदे केंद्राचे 18, पिंपळोद केंद्राचे 17 असे एकूण 35 शैक्षणिक साहित्य ठेवण्यात आली होती. आलेल्या अधिकाऱ्यांनी व प्रमुख पाहुण्यांनी मेळावा ठेवण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याच्या स्टॉलला भेटी देऊन मांडण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याचे विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे मान्यवरांनी कौतुक केले. सदर मेळाव्यातील साहित्याचे परीक्षकांनी परीक्षण करून विज्ञान साहित्यामधून प्रथम क्रमांक चेतन माळी, आदर्श विद्यालय सुंदरदे, द्वितीय क्रमांक समाधान पाटील, संत दगा महाराज विद्यालय उमरदे बुद्रुक, तृतीय क्रमांक तेजस नाईक, माध्यमिक विद्यालय शेजवा, हरिश्चंद्र वसावे, जिल्हा परिषद मराठी शाळा तगाईपाडा यांना देण्यात आला. तर उल्हास नवभारत साक्षरता गणित साहित्यमध्ये प्रथम क्रमांक रोहिणी पाटील, सुवर्णा भामरे, जिल्हा परिषद मराठी शाळा लोई, द्वितीय क्रमांक कपिला पातिंगे, जिल्हा परिषद मराठी शाळा शेजवे, तृतीय क्रमांक राजेंद्र शिरसाट, माध्यमिक विद्यालय उमरदे बुद्रुक, रामानंद बागले, माध्यमिक विद्यालय शेजवा यांना देण्यात आला. तर शैक्षणिक साहित्य विद्यार्थी उपयोगी गटामधून प्रथम क्रमांक रोहिणी बाविस्कर, जिल्हा परिषद मराठी शाळा राजापूर, द्वितीय क्रमांक कविता बोरसे, जिल्हा परिषद मराठी शाळा रतनपाडा, तृतीय क्रमांक रवींद्र पाटील, अरुणा साळवे, जिल्हा परिषद मराठी शाळा डाकणपाडा यांना देण्यात आला. सर्व विजेत्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कला शिक्षक आनंदराव पवार, विजय पवार यांनी केले, तर आभार केंद्रप्रमुख हिरामण वाघ यांनी मानले. सदर उल्हास नवसाक्षरता मेळाव्याला प्रवीण अहिरे, माध्यमिक शिक्षणाधिकारी, श्रीमती वंदनाताई वळवी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, युनुस पठाण, प्राथमिक उपशिक्षणाधिकारी, भावेश सोनवणे, योजना उपशिक्षणाधिकारी, निलेश पाटील, ग शी नंदुरबार, डॉक्टर सचिन गोसावी, विस्तार अधिकारी सुंदरदे बीट, हिरामण वाघ, केंद्रप्रमुख पिंपळोद, लीलाधर देसले, केंद्रप्रमुख सुंदरदे, विद्यार्थी विद्यार्थिनी, सुंदरदे बीट अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावातील उल्हास नवसाक्षरतासाठी नेमून दिलेले स्वयंसेवक, परिसरातील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.